हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. बऱ्याच जणींना ना अशी इच्छा असते की तुझं गार्डन थोडं का होईना दाखवत जा, त्याची झलक दाखवत जा, खूप प्रसन्न वाटतं, छान वाटतं. म्हणून म्हटलं चला थोडंसं शेअर करूया तुम्हाला. बरं, काल काय काय हायलाईट झालेल्या कमेंट, त्याच्यामध्ये कमेंट हायलाईट झालेली अशी होती की ताई तू रोज देवाला सकाळ संध्याकाळ बनवलेला जो काही आपला स्वयंपाक असतो तो नैवेद्य म्हणून दाखवते का फक्त खडीसाखर वगैरे दाखवते? तर तसं काहीच नाही आहे. कधी मनात आलं तर दाखवते, अन्यथा सकाळी खडीसाखर, रेग्युलर साखर किंवा आपले जे काय काजू बदाम एक एक दोन दोन घ्यायचे, अन्यथा दूध आणि साखर, असं कुठलंही मी ठेवलेलं नाही आहे. बघा, आपण देवाला प्रसाद म्हणून हे करतो ना, तो काय प्रसाद खाल्ला जात नाही. एक आपला तो भाव असतो की बाबा आपण नैवेद्य स्वरूपात तो त्यांच्यापर्यंत पोचवत असतो. खरं महत्त्व त्यालाच आहे जेव्हा ते म्हणजे रिअलमध्ये कोणाच्या तरी मुखात जाईल, पोटात जाईल. आणि ती काळजी मात्र आपण दैनंदिन जीवनामध्ये थोडी जरी घेतली, आपल्या जेवणातलं थोडं का होईना अन्न आपण ज्याला खरी गरज आहे, मग पशु पक्षी प्राणी माणूस कोणी असू दे, त्याच्यासाठी जर केलं तर मी सांगेन की सकाळ संध्याकाळ मी नाश्त्याचा नैवेद्य दाखवते, मी चहाचा नैवेद्य दाखवते किंवा मी जेवणाचा दाखवते. अशा बऱ्याच जणी म्हणतात ना, तर हे बघा, त्यांची श्रद्धा आहे त्या दाखवू शकतात, पण तुम्ही तशाच पद्धतीनं ते जर ज्याला खरी गरज आहे त्याला जर प्रसाद तो पोचवला तर तो खरा प्रसाद देव ग्रहण करतो, असं माझे विचार आहेत. बाकी मी तुम्हाला उत्तर दिलं की माझं तसं काही नाही आहे. केलं तर ताट थोडंसं नवीन जुनं कधी काय बनवलं त्या टायमिंगला आपला नाश्ता असेल किंवा काय असेल देते, वेळेनुसार करते. असं नाही की बाबा ते मी खातच नाही त्यांना दाखवल्याशिवाय, उगीच ह्या गोष्टी मी बोलणार नाही, तसं कधीच होत नाही. कधी कधी मी नाश्ता करून पोटभर खाऊनसुद्धा मी देवपूजा करत असते, म्हणजे चहा पाणी वगैरे सगळ्या गोष्टी घेऊन करते, कधी कधी अनुशापोटी करते. म्हणजे माझे तसे कुठलेही नियम नाही आहेत. फक्त एक म्हण आहे की मन में चंगा तो कटवटी में गंगा. म्हणजे तुमचं मन स्वच्छ असेल सगळ्या बाजूनी तर कुठल्याही छोट्या मोठ्या गोष्टींचा विचार करायचा नाही आणि तेवढं त्याला महत्त्व द्यायचं नाही. फक्त मनातला भाव, नियत, कर्म ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या ठेवल्या की सगळं देवाला मान्य आहे. असो, कालच्या व्हिडिओमधला हा पुढचा पार्ट आहे. आज तुम्हाला मी एक चटणी पण शेअर करणार आहे, जी आपली रेग्युलर चटणी असते, पण त्याच्यामध्ये मी काय काय ॲड करून करते ते पण दाखवणार आहे. सोबत आपला रेग्युलरसाठी जो मसाला असतो तो पण एक थोडासा शेअर करेन. आणि नाचणी सत्व मी जसं तुम्हाला म्हटलं काल दाखवणार होते, पण प्रॉब्लेम काय झाला ते वाळलं नाही, कारण सध्या वातावरण बघितलं तुम्ही कसं आहे, नाचणी पूर्णपणे वाळली पाहिजे. बरेच दिवस झालं जवस जे आहे ते खाण्यासाठी आणून ठेवलेलं होतं, त्यातलंच हे जवस जे आहे ते मी घेतलेलं आहे. हे जवस आपण अंदाजे घेऊ शकतो, त्याला कुठल्याही मेजरमेंटची गरज नाही. जवसाची चटणी, कारळाची चटणी, खूप साऱ्या चटण्या आहेत. आपण घरी अगदी कमी वेळेमध्ये 10 ते 15 मिनिटात करू शकतो. फक्त साहित्य तेवढं उपलब्ध पाहिजे. पण हां, लसूण मात्र इथं बऱ्याचशा ह्याच्यामध्ये होता, मी स्किप करून टाकला, कारण मला तो लसूण सोलायचा आणि ते नकोच होतं झंझट. अन्यथा तुम्ही जर सोलणारे असाल, तुम्हाला जर बरं वाटत असेल सोलायला, तर ह्याच्यामध्ये लसूण अवश्य घाला. भाजूनच घालायचं आहे बरं का सगळं. तर कढीपत्ता घेतलेला आहे, तीळ घेतलेला आहे. हे खडे मसाले थोडंसं मी कडकपणा द्यायला घातला आहे, म्हणजे घेतलेले आहे जिरं आणि थोडंसं आपलं कसुरी मेथी घ्यायची आहे. हे म्हणजे खडे मसाले तुम्ही घ्या न घ्या, बाकी तुमची मर्जी, पण त्याला एक झणझणीतपणा देण्यासाठी मी ॲड करत आहे, एवढं पण मी आवर्जून सांगत आहे. सोबत उडदाची डाळ थोडीशी घेतलेली आहे आणि आपली हरभऱ्याची डाळ थोडीशी घेतलेली आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल एवढे पदार्थ घेतले. सुरुवातीला जवस जे आहे ते मी व्यवस्थित भाजून घेतले. याच्यामध्ये आपल्याला ज्या मिरच्या असतात ना, लाल मिरच्या वाळल्या, त्या पण आपल्याला भाजून ॲड करायच्या आहेत. पण माझ्याकडे आहेत त्या त्यातल्या नाही आहेत, वेगळी आहे, त्यामुळे मी ते ॲड केली नाही आहे, कारण ती तडक्याची आहे आणि तडक्याचा उपयोग नाही. मग त्याच्यापेक्षा मी काय केलं, घरची जे आपले लाल तिखट आहे ना ते ॲड केलं. आणि हे सगळं आपल्याला व्यवस्थित बारीक गॅसवर ना तीळ जोपर्यंत उडत नाही तोपर्यंत व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही एक एक भाजून घेतला तर टाकू शकता आणि खडे मसाले तुम्ही स्किप करू शकता, त्याच्या जागी फक्त तीळ थोडंसं. आणि हो, ह्याच्यामध्ये खोबरं पण आहे, पण खोबरं मी स्किप करून टाकले, कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या घरात खोबऱ्याचं म्हणजे काय वाकडं आहे. त्या हिशोबानं जेवढे जिन्नस घेतले सगळे मी व्यवस्थित भाजून घेतले. आता हे सगळं थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झालं की बस याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि खडे मसाले मी आता इथं काढून घेतले, कारण दादाचं असं म्हणणं झालं की नको घालू ते खडे मसाले, तुझ्या इतर भाज्यांमध्ये घाल पण त्याच्यामध्ये नको घालू. मग चला म्हटलं खाणाऱ्यांनाच नको आहे तर मग त्यातनं ते काढून घेतले. आणि मग थोडीशी हळद आणि आपली लाल बुकणी असते ना, जी कश्मीरी लाल मिर्च पावडर, आमचूर पावडर अवश्य घालायची, थोडंसं जास्त घालायची, म्हणजे कसं की टेस्ट येते. आणि चवीनुसार तर मीठ घातलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्सरला बारीक करायचं. खूप छान चटणी होते, बऱ्याच दिवस राहते. पण मी जसं म्हटलं की भाजणी व्यवस्थित असेल तर त्या सगळ्या गोष्टी लाँग टाईम टिकतात. बरं, कालची कमेंट की तू कधी पार्लरला जातेस का? अजिबात नाही. आयब्रोजच मी 6-6 महिने करत नाही, कारण मला आयब्रोजच नाही आहेत वगैरे. त्यामुळे पार्लरचा वगैरे ह्या गोष्टीचा. आणि केसांचं तुम्ही जसं बघताय तसं ना कुठली हेअरस्टाईल ना काय नाही, नॉर्मल आपलं रुटीन असतं, त्यामुळे त्या पण हिशोबाने कधी जात नाही. माझ्या लग्नाच्या वेळेला ना ते फेशियल केलेलं होतं आणि ते मला खूप उलटं रिॲक्शन म्हणतात ना तेवढं झालं, बारीक मोड्या वगैरे भयंकर गोष्टी झाल्या. तेव्हापासून म्हणलं ते न केलेलं बरं, आपलं आहे ते आहे, जे काय प्रमोशनला येतं त्यातलंच मी वापरत असते. असो, आता मी तुम्हाला मसाला शेअर करत आहे. तर त्याच्यासाठी मी घेतलेले आहेत शेंगदाणे. शेंगदाणे मी व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला मूठभर घ्यायचे आहेत धने, तीळ घ्यायचे आहेत, थोडंसं जिरं घ्यायचं आहे, खसखस घ्यायची आहे, खोबरं घ्यायचं आहे, खडे मसाले अगदी थोडे थोडे, बाकीचे सगळे घेऊ नका. ज्याच्यामध्ये चक्री फूल, वेलची, थोडंसं मिरं, दालचिनी, लवंग, हे तुमच्या हिशोबानं, तुमच्या घरात झणझणीत खातात का सॉफ्ट खातात ह्या हिशोबानं. तीळ मात्र अवश्य थोडं जमलं तर जास्तच घाला. आणि खोबरं जर खिसलेलं असेल तर ते सुद्धा तुम्ही भाजून घालू शकता. त्याच्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे बेसनाचं पीठ. बेसनाच्या पिठाच्या वाटणीचं तुम्ही ज्वारीचं पीठसुद्धा घालू शकता, कारण गावाकडे बऱ्यापैकी मी बघितलेलं आहे प्रत्येक गोष्टीला घट्टपणा आणण्यासाठी थोडं काही होईना ज्वारीचं पीठ जे असतात ना ते भिजवून घालतात, तशा पद्धतीने घातलं तरी पण चालेल. असं आता हे सगळं थंड होऊ द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये ना चवीनुसार आपल्याला घालायचं आहे आपलं लाल तिखट घालायचं आहे, आपलं रेग्युलर काळं तिखट घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आहे.
धना पावडर, जिरा पावडर ह्यासुद्धा गोष्टी घातल्या तरी चालतील, नाही घातल्या तरी पण चालतील, कारण ऑलरेडी आपण सगळं ते ॲड केलेलं आहे. धना पावडर, जिरा पावडर एवढं सगळं घालायचं. त्याच्यानंतर हिंग घालायचं आहे आणि थोडं जर वाटलं तर अगदी हलकासा ज्याचा स्मेल जाणवू नये एवढा ओवा जरी घातला तरी चालेल, कारण ओवा प्रत्येक जेवणामध्ये असेल तेवढं आपल्या पोटाला बरं असतं म्हणतात ना, त्यामुळे हे सगळं थंड होऊ द्यायचं आणि व्यवस्थित आपल्याला वाटून घ्यायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवा, बाहेर ठेवा, तुम्हाला जसं लागेल तसं रेग्युलरच्या भाजीसाठी वगैरे तुम्ही किंवा आमटीसाठी वगैरे. हे का करून ठेवलं, कारण सध्या ना धावपळ खूप होते. सकाळ सकाळी मुलांचं जाणं आणि मग ते सगळे पुन्हा मी मसाले करत बसते ना, आणि माझी आठवड्याची जी काय कामं असतात ना ती खूप राहिली. तर बघा मी कधी शेंगदाणे भाजून घेते वरचेवर. पूर्वी कसं होतं त्या घरात तुम्ही बघितलेलं आहे की मी आठवडा निवडायची, त्याच्यामध्ये सगळी महिन्याची तयारी करून ठेवायची, सगळी वाटणं, मसाले सगळं. पण आता इकडं काय या वेळेचा गोंधळ, ते म्हणतात ना की मोठं घर. परवा एक कमेंट आली ती ती कमेंट खरंच मला पटली की तुम्ही घरासाठी आहात का घर तुमच्यासाठी आहे, नेमकं काय चाललंय तुमचं? तर खरंच आहे, तसंच वाटायला लागलं की नेमकं आम्ही त्याच्यासाठी आहे का ते आमच्यासाठी आहे. पण सध्याच्या सगळ्या रुटीनमुळं आणि पुन्हा आणि तेच नवीन त्यांचा प्रश्न असते की बाई लावा, तर नाही मिळत आपल्यात बाई. आपल्यातल्या बायका म्हणतात तुमच्या घरात येऊन तुमची धुणं भांडी करण्यापेक्षा आम्हाला कंपनीमध्ये चांगला पगार मिळतो, बोनस मिळतो, कटकट नाही आणि कामचुकारपणा पण करायला मिळतो. असं ते सगळं झाल्यानंतर आता धना पावडर आणि जिरा पावडर मी एकत्रच करत आहे. म्हटलं कुठं ते दोन दोन पावडरी करण्यापेक्षा ना धना आणि जिरं एकत्र करून थोडंसं भाजून त्याची पावडर जर केली तर धना जिरा पावडर एकत्र आपल्याला भाजीला ॲड करता येते. असं तरी सगळे एकत्रच ॲड करतो ना त्या भाजीमध्ये, त्यापेक्षा म्हटलं हे पण एकत्रच करूया, आणि तर मी सेपरेट सेपरेट करायची. आणि हे मसाले चाळून घ्यायचे असेल तर चाळून घेऊ शकता, नसेल तर आहे असे टाकले तरी पण चालतात. मी पूर्वी चाळून व्यवस्थित गाळून सगळं काढून हे करत होते, पण आता नाही, तसंच घेतलं. 16 सोमवारचं व्रत कधी केलेलं आहे का? तर नाही, मी केलेलं नाही, पण मुंबईच्या आईने केलं आहे. तिचा व्हिडिओ मी सगळा टोटली टाकला आहे. ते व्रत कसं असतं, काय असतं, सगळी माहिती तिनं तिच्या चॅनलवर सुद्धा शेअर केलेली आहे, तुम्ही ते बघू शकता. असो, नाचणी मी जसं तुम्हाला आधी म्हटलं ना सुरुवातीला व्हिडिओमध्ये की मी नाचणी व्यवस्थित करून घेतली आहे, तर बघा नाचणी सुरुवातीला चाळायची, बारीक रेती निघून जाते. त्याच्यानंतर 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुयाची, पूर्ण स्वच्छ धुवून काढायची. जे काही असेल पॉलिश ते पण जाईल व्यवस्थित, त्याला लागलेला कचरा वगैरे सगळं साफ होईल. कारण याच्यामध्ये बारीक रेती भरपूर असते, कारण एकदम बारीक आहे ते, थोडीच व्यवस्थित हे झालेलं असतं. 2-3 पाण्यानंतर धुतल्यानंतर थोडंसं गाळून घ्यायचं आणि एक कपडा टाकून फॅन खाली, उन्हामध्ये नाही, शक्यतो फॅन खालीच आपल्याला व्यवस्थित सुकवून घ्यायचे आहे. बरेच जण काय करतात ना की म्हणजे धुतात न धुतात तसंच हे करतात, पण मी तुम्हाला जरूर सांगेन की पावडरही शक्यतो कुठल्याही बनवताना तांदळाचं पीठ वगैरे आपण बनवताना ते स्वच्छ धुतले जातात, अशाच पद्धतीने वाळवलं जातं आणि मग त्याची तांदळाची पिठी जी आहे ती बनवली जाते. आणि आपण रेग्युलर जी भाकरीसाठी तांदूळ आणतो ना त्याला बरेच जण तसंच काढतात, तसंच देतात, तसं पण बरं आहे, पण ते म्हणतात ना की शेवटी प्रत्येक गोष्ट आपण धुवून घेतलेली बरी. आणि आता कधी कधी कळत नसते, माझ्याकडनं पूर्वी अशा चुका व्हायच्या भरपूर साऱ्या, कारण आपल्याला तेवढं नॉलेज नसते ना की प्रत्येक गोष्ट धुवावी, पुसावी, काय करावं वगैरे. हळूहळू आपण त्या गोष्टी शिकत जातो.
तर सगळं झालेलं आहे. एकीकडे जवसाची चटणी झालेली आहे, मध्ये मसाला आहे, त्याच्यानंतर कडेला धणा पावडर, जिरा पावडर जे आहे ते सगळ्या पावडरी वगैरे तयार आहेत. याला एकालाही चाळलेलं नाही, गाळलेलं नाही, कारण मिक्सर आपला सॉरी फूड प्रोसेसरचं भांडं जे आहे ते एकदम हार्ड आहे, अगदी कमी वेळेत बारीक होतं सगळं आणि ते नवीन आहे त्यामुळं कुठलाही मसाला खडा असो काही असो ते व्यवस्थित होतं. असं ह्या दिवस आहे दुसरा दिवस. मी जसं म्हटलं आधीची क्लिप आणि ही तुम्हाला आजच्या दिवसाची आहे. पुन्हा मग सुरू झालं <laughs> सकाळी उठून जे ते आपलं आपलं रुटीन, पुन्हा ते स्वयंपाक, नाश्ता. कधी कधी वाटतं ना आपल्याला ह्या सगळ्या रुटीनमध्ये वेगळेपणा असावा, पण काय खायला तर पाहिजे, नाश्ता पाहिजे, जेवण पाहिजे, मग ते रेग्युलर प्रमाणात तर राहणारच आहे. तर नाचणी आता जी आहे ती मी व्यवस्थित भाजून घेणार आहे. त्याच्यासाठी थोडेसे घेतलेले आहेत काजू. काजू कमी घातले पण मी बदाम जास्त खाल्ले, म्हणजे सॉरी घातले, कारण खाल्लं जात नाही ना. जसं भिजवून ठेवलं तरी ते सालं आपण काढून द्यायची त्यांना, ते साल आपण काढून द्यायची, पुढे नेऊन ठेवायची, मग खातात. असले नमुने आहेत घरात. मग मी म्हणते आता हे पण दिवस आहेत का करायचे, आपलं आपण सोलून, मी म्हणते मला पण सोलून द्या तुम्ही, पण नाही. म्हणून ते भिजत घालण्यापेक्षा म्हटले याच्यामध्ये ॲड केलेलं बरं. आर्यन कसा करतो, जाता जाता सकाळी थोडंसं घेऊन कोरडंच खाऊन जातो. बरेच म्हणतात की कोरडं खाऊ नये, ते पोटाला लागतं, व्यवस्थित नाही आहे. पण काय करणार आता, तुम्ही जर ते सोलून द्यायसाठी जर यांची कामं जर करायला लागला तर आपल्या म्हणजे कसं आहे ते बघा ना. आता ह्या गोष्टी या घरातल्या आहेत पण नाही बघा, जे रिअल आहे ते आहे. काय माझ्याच घरात ते नाही आहे की बाबा त्या गोष्टीचं मला हे वाटायला, बऱ्याच जणांच्यात असले नमुने आहेत. आज छान अशी बेसनाची पोळी करणार आहे, कारण फ्रीजमध्ये जर बघायला गेलं तर एक दुधी भोपळा आहे. परवा तर भोपळा केला, पुन्हा संध्याकाळी एका जेवणाला मी चिरून त्याचा गरगटा केलेला होता. म्हणून म्हटलं आता पुन्हा आणि तेच नको, भाज्या वगैरे सगळं भरायचं आहे. आता आज बुधवार आहे, बघूया भाज्या वगैरे भरायचं सगळं होईल. त्या हिशोबानं साधा बेसन चिला जो आहे तो बनवून घेऊ. बरं, मला ना परवा साड्या ज्या आणलेल्या होत्या त्याच्या किमती भरपूर साऱ्या जणी विचारतात. तर मी कधीच असं होत नाही की मी त्याची किंमत तुम्हाला कधी सांगत नाही वगैरे. मी प्रत्येक गोष्ट घेतली, हां या एवढ्याला मिळाली, ही एवढ्याला मिळाली सांगते. तिथं मी पार्टीवेअर जी साडी बघितली ती सेमच एक प्रमोशनला पण माझ्याकडे आलेली होती, सोबत मी विकतसुद्धा त्या ताईंकडून तेवढ्या पैशाला घेतली. या सगळ्या गोष्टी होत्या. फक्त एवढंच आहे की मी ती गोष्ट सांगितली नसेल तर त्याच्यामागे कुठेतरी इतरांचं पण हित बघून सांगितली नसेल असं समजा. थोडंसं मी सांगेन तुम्हाला प्राईज, पण थोडंसं मी पण त्याच्यावरती अभ्यास करायचं काम सुरू आहे की यार हे खरंच आहे का, इथं काहीतरी वेगळा प्रकार आहे का, काय नेमकं काय आहे की बाबा या ह्याला एवढा रेट लावला जातो, त्याला तेवढा रेट लावला जातो. तर मी स्वतः ते चौकशी करणार आहे की बाबा हा एवढा रेट का असतो, कशासाठी असतो, मग कमी असू दे किंवा जास्त असू दे, मग मी तुम्हाला त्या गोष्टींच्या किमती सांगेन आणि त्याची कारणं सांगेन. काय होतं ना की मग जे बिझनेस करतात त्यांच्या पोटावरती पाय नको, त्यांनी माझ्यावर क्लेम करायला नको की बाबा तू अशी बोललीस, मग त्याचे तू तोटे बघितलेत का, किंवा त्याचं इतर गोष्टी बघितलेत का, आमचे इतर खर्च तू बघितलेस का, ह्या गोष्टीचं मला क्लेम नको म्हणून मी थोडीशी थांबलेली आहे. मी एवढंच फक्त सांगेन की मला ती साडी माझ्या म्हणजे ह्याच्यापेक्षा काय म्हणतात की विचारांपेक्षा खूप मला परवडलेली आहे साडी ती. म्हणूनच मी इतरांचा विचार करते, कारण आज तुम्ही बघताय ऑनलाईनमध्ये किती बायका बिझनेस करायला लागलेल्या आहेत, पण त्यांचे बघायला गेलं सगळ्यांचे रेट जर बघायला गेलं तर 850च्या पुढे रेट होते. कोणी 850, 900, 1000, 1200. मी तर हजाराची तक्षशिला विकत घेतली, तुम्हाला माहीतच आहे, मी कोल्हापूरमध्ये मेघासाठी घेतली, ती सोडे नाहीच. शेवटी 900ला मी एक तिची सबस्क्रायबर असल्यामुळे तिनं सोडली मला. ह्या सगळ्या गोष्टी आहेत, मी थोडासा अभ्यास करते, याच्यामागचं कारण काय आहे बघते आणि तुम्हाला प्रॉपर फिक्स रेट मी सांगेनच, कारण मला काय लपवाछपवायची गरज नाही. माझा कुठल्याही गोष्टीला काही घेणं देणं नाही आहे, जे आहे ते आहे. पण निदान इतरांना त्या गोष्टीचा माझ्या खरं बोलण्याचा काही तोटा होऊ नये, कारण त्याच्या मागची बाजू पण मला कळली पाहिजे की बाबा ती किंमत केवढ्या साड्यांवरती एवढी किंमत असते, एखाद्या साड्यांची किंमत कमी असेल तर ती कशामुळं असते. पण स्वामींना स्मरून सांगते अगदी साक्षी ठेवून की जे काय सांगेल ते रिअलच तुम्हाला सांगेल. त्यामुळे माझं थोडंसं त्याच्याबद्दल रिसर्च सुरू आहे की का ह्या बायका एवढ्या महाग साड्या का विकतात आणि एखाद्या जागी ह्या साड्या का अशा आहेत. आता दुकानदाराचे पण रेट तेच आहेत, ह्या बायकां विकणाऱ्यांचे ते पण तेच रेट आहेत, पण आपल्या काही बोलण्यामुळे त्यांना प्रॉब्लेम नको. बाकी सगळं शेअर करेन मी. असं व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.